कुर्डू तालुका Madha येथील मुरुम उत्खनन प्रकरणावरून राज्यात मीडियातून राजकीय विरोधकातून जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आता या प्रकरणाबद्दल गावकरी देखील एकवटले असून गावातील सत्ताधारी, विरोधक गट आणि शेतकरी यांच्याबरोबर सर्वसामान्य नागरिकांची संयुक्त बैठक सोमवारी सायंकाळी गावातील एकनाथ महाराज सांस्कृतिक भवन येथे पार पडली. या बैठकीत शुक्रवारी कुर्डू गाव बंद ठेवण्याचा आणि सोमवारी उपविभागीय कार्यालयावर बांगडी मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. यावेळी गावातील मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून महसूल प्रशासनानं केलेली कारवाई चुकीच्या पद्धतीची आणि खोटी केली असून प्रशासनाकडून दाखल केलेले गुन्हे माघारी घ्यावेत या मागणीसह गावाच्या विकासासाठी एकत्र लढण्याचा निर्धार सर्वांनी व्यक्त केला. यावेळी रामलिंग गाडे, संजय गुळमे, वसंत विठ्ठल जगताप, रवी नरखेडकर, विशाल माळी, समाधान शिदवडकर, नितीन जगताप, वसंत जगताप यांनी मनोगत व्यक्त केली. या बैठकीस कुमार भोसले, रामहरी हांडे, नितीन माळी, अभिजित संचेती, धनाजी गोरे, बाबा जगताप, पप्पू पाटील, संतोष कापरे, गणेश कापरे, श्रीकांत जगताप, कैलास जाधव, भैया माळी, ज्योतिराम जगताप यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंगळवारी दुपारी उपविभागीय अधिकारी जयश्री आव्हाड यांच्याकडे उपसरपंच उमेश गोपाळ पाटील यांच्या शिष्टमंडळानं एक लेखी निवेदन सादर करून ग्रामस्थांवर अन्यायकारक पद्धतीनं प्रशासनाकडून दाखल करण्यात आलेले गुन्हे तातडीनं माघारी घेण्यात यावेत याविषयी निवेदन सादर करण्यात आलं. शासनाची पाणंद रस्तेविषयक मोहीम व योजना गावात राबवावी, मुरुम उत्खनन प्रकरणाबाबत चुकीचे आदेश दिलेले टेंभुर्णीचे मंडल अधिकारी सुजित शेळवणे यांच्यावर तातडीनं कारवाई करावी, सीना Madha उपसा सिंचन योजनेतून बेंद ओढ्यात पाणी सोडण्यासाठी निधीची उपलब्धता करणं, सदर रस्त्याचं काम बंद केल्यानं पुन्हा ते सुरू करण्याची परवानगी मिळावी यासह इतर मागण्या करण्यात आलेल्या आहेत. तर कुर्डू मुरुम उत्खननाबाबत कारवाई करण्यासाठी गेल्यानंतर पथकातील ग्राम महसूल अधिकाऱ्यांनीही प्रथम गावकऱ्यांच्या अंगावर स्टिक घेऊन जाऊन दादागिरी केल्याच्या बातम्याही मंगळवारी दिवसभर सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. Madha तालुक्याचे तहसीलदार यांच्याकडून अहवाल आलेला आहे. मुरुम उपसा संपूर्ण बेकायदा असून परवानगी नव्हती असं अहवालात नमूद करण्यात आलं आहे. 2 दिवसात अहवाल मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवू अशी प्रतिक्रिया कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर यांनी दिली आहे. कुर्डू येथील मुरुम उत्खननात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील गंभीर दखल घेत याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून घटनेबाबत सविस्तर स्पष्टीकरण दिलेच आहे. मात्र तरीही त्या संदर्भात जी काही कायदेशीर कारवाई करायची आहे ती झालीच आहे. घटनेची माहिती आणि रिपोर्ट अजून माझ्याकडे आलेला नाही. खूप वेळा समोरच्या बाजूला काय चाललंय आहे याची आम्हाला कल्पना नसते. निवेदनं येतात, त्या निवेदनांवर आम्ही देखील कारवाई करा असं लिहितो, मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातील वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं. मग त्यातील खरी वस्तुस्थिती आम्हाला अधिकारी निदर्शनास आणून देतात. मग आम्ही जरी याबाबत कारवाई करा असं म्हटलं तरी वस्तुस्थितीच्या आधारावर कामं होतात. त्यामुळे या घटनेबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील खुलासा केलेला आहे आणि मी देखील जिल्हाधिकाऱ्यांकडून या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट मागितलाय असं त्यांनी सांगितलं.